मामाने जन्माला यायच्या आधी सुद्धा चमत्कार केले होते. तो म्हणचाल महाराज माणूस जन्माला यायच्या आधी काय करत, जन्म आईच्या पोटात काय करतोय माणूस तो? पण ऐका, हा मामाचा दरबार आहे. मामा ज्यावेळी आईच्या गर्भात होते ना त्यावेळी सुंदरा मातेला डोहाई लागायची. ते आपल्या पतीला हाक मारायची, आहो होय वा इकडे या. का ग सुंदरा, आज माझी इच्छा या. काय इच्छा आहे? म्हणे मला का नाही आज का नाही आज का नाही डोहाळे लागलेत. काय डोहाळेत? म्हणे आज मला का नाही मला का नाही नंदीवर बसायचंय. नंदीवर का नंदीवर बसायचंय? का तर पोटात भगवान संत बाळूमामा कुठल्या देवाचा अवतार? शंकराचा. आणि शंकराचं वाहन काय? स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात, त्यांना संत म्हणतात. माणसाला कुठली सत्ता नाही, देवापेक्षा अधिकार मोठा संताचा आहे. मरणावर आणि काळावर सुद्धा सत्ता संताची. करतुम आकर्तुम अन्यथा करतुम शक्ती संतांपशी. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ तिन्ही काळावर सत्ता संताची. म्हणून जगा काळ खाय आम्ही माता दिला.
आम्ही माता दिला पाय,
बाबा माणसाच्या हातात कुठलीच गोष्ट नाही. शास्त्रानं माणसाचं तीन सोहळं सांगितलं बाबा. किती ऐकताना कीर्तन? तीन. पहिला माणसाचा सोहळा आहे जन्माचा, दुसरा सोहळा लग्नाचा आणि तिसरा सोहळा मरणाचा. किती माणसाचा सोहळा? तीन. एक जन्माचा, दुसरा लग्नाचा आणि तिसरा मरणाचा. एक जन्माचा, दुसरा लग्नाचा आणि तिसरा मरणाचा. चोपदार त्यातला एखादा सोहळा हुकावता येतो आणि बऱ्याच जणांचा हुकला बरं का, पण पण दोन सोहळा कधी सुकवता येते, एक जन्माचा आणि दुसरा मरणाचा. जन्माला आलेला प्रत्येक जीवाला मरायचं गडे, अमर असं कुणी नाही. पण या मरणाच्या पुढचे सुद्धा संत आहेत. म्हणून जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
माता दिला पाय,
काळावर सत्ता संताची. आणि काळाचं संताचं नातं सांगायचं झालं तर संताचं नाव घेतलं तरी यमाला थरकाप सुटतोय. तुकाराम तुकाराम नाम घेता.
नाम घेता कापे.
आणि नामाची ताकद आणखीच सांगू का? यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही ते ते सत्ता, कुठं जे ते होय हरिकथा सदाघोष नामाचा. जिथं भगवंताचं नामचिंतन चालू आहे तिथं यमाला थारा सुद्धा नाही. का तर हे संताची ताकद या, ही मामांची ताकद आहे. ऐका, संत स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात. माणसाच्या हातात मरण बी नाही आणि जन्म बी नाही, बरोबर का? जन्माला यायचं आपल्या हातात आहे का? कोणाच्या पोटी होईल, कधी होईल माहित नाही. बरं, मरण कधी येईल, कोणाकडून येईल सांगता येईल. <coughs> मरणावर तुमच्या आमची सत्ता नाही, मरणावर कुणाचीच नाही. माणूस म्हणतो बिचारा दवाखान्यापर्यंत पोचला असता तर वाचला असता. माणूस मरणाच्या जागेवर चालून जात असतो, हे कायम ध्यानात ठेवायचं गड्या. आणि माणसाच्या हातात जर डॉक्टराच्या हातात माणसं वाचवायची आणि मारायची असते का नाही बाबा? डॉक्टराच्या हातात माणसं मारायची आणि वाचवायची असते का नाही? संत बाळूमामांच्या जाग्यावर लोकांनी डॉक्टरांचं फोटो पूजलं असतं. काय मत आहे तुमचं?
कोणाच्या हातात आहे मरण? आणि डॉक्टराच्या हातात जर मरण असतं का नाही बाबा, तर आमच्या इथं माळशिरस तालुक्यात पाच डॉक्टर एका दिवशी मेलं नसतं. कोणाच्या हातात आहे मरण? अजिबात नाही गाड्या. मरणावर सत्ता फक्त संताची, आपल्याला सत्ता गाजवता येत नाही. ऐका, संत हे मरणाच्या पुढचे आहेत म्हणून स्वतः येतात आणि स्वतः जातात. बर, येतात कशा करता? बुडते हे जन नदी खवी डोळा येतो कळवळा म्हणून. संत येत असतात तुमच्या आमच्या उद्धाराकरता, तुमच्या आमच्या कल्याणाकरता. आता आले आले म्हणाल तर अकराव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत संत. वेळेचं बंधन आहे, आपण अठरावं शतक पाहू. अठराव्या शतकात संताच्या रूपात देवाने अवतार घ्यायचा ठरवलंय. प्रश्न पडला शंकराला, जग वाईट मार्गाने चालले, जग वाम मार्गाने चालले, जगाचा राज बुडत चालला, जग भरकटत चाललं, पाप वाढलंय, पुण्य कमी झालं, या माणूस माणसासोबत माणसासारखा वागेनासा झाला रे, अवतार घ्यावा लागल. शंकराला प्रश्न पडला. कोणाला? शंकराला. बरं, आता अवतार घ्यायचा म्हणल्यावर देवाला अवतार जर घ्यायचा असेल तर संतच व्हावं लागतं. देवते संत, देवते संत नमित्य त्या प्रतिमा. कुठले संत घ्या? सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान झाला, भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दाशी जनी. कुठले संत घ्या, अवतार देवाचा. तसाच ज्या भगवंताच्या दरबारात बसला त्या श्री संत सद्गुरू बाळूमामांचा अवतार म्हणजे भगवान शंकराचा आहे. ऐका, अवतार घ्यायचा शंकराने ठरवलंय, पण अवतार घेण्याकरता संत व्हावं लागल. संत होण्यासाठी माणूस व्हावं लागल आणि माणूस होण्यासाठी माणसाच्याच पोटी जन्माला यावं लागल. मग एवढा पुण्यवान माणूस आहे कोण ज्याच्या पोटी देवाला अवतार घ्यावा? बाबा, चांगली लेकरं पोटी जन्माला येण्याकरता अगोदर धन्य माता पिता तयाच्या. चांगली लेकरं पोटी जन्माला येण्याकरता अगोदर मायबापाची पुण्य असावी लागते. आपण शेती करता बाबा, इकडं थोडी थोडी का होईना पण शेती कुणाला ना कुणाला. तुम्ही शेती करता, मला खरं सांगा, बी चांगलं असेल तर पीक चांगलं येतं, बरोबर का? बरोबर ना? त्याप्रमाणे मायबाप चांगले असतील तर पोटी जन्माला येणारी लेकरं चांगली जन्माला येत असतात. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ. बी चांगलं तर पीक चांगलं, तर साहेबाप चांगले तर लेकरं पोटी जन्माला येणारी चांगले असतात, तेवढं ध्यानात ठेवा गडे. ऐका, मग शंकराने अवतार घ्यायचा ठरवलाय. पुण्यवान आईबाप कोण? कुठल्या संताचा अवतार आहे ज्या मायबापाच्या पोटी त्यांचे काय ना काय पुण्य आहे. मग संत बाळूमामा जन्माला आले, त्या अगोदर त्यांच्या आईबापाची काय पुण्य होती? बाळूमामाच्या आई सुंदरा माता आणि वडील मायप्पा पंढरपूरच्या पांडुरंगाची मनोभावी सेवा करत होते आणि माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावी पूजत होत्या. एका दिवशी प्रसंग असा आला, त्या हलसिद्धनाथाच्या पुढे जाऊन उभा आहे, ए हलसिद्धनाथा भगवंता, लहानाची मोठी झाली तुझ्या दरबारात खेळत, आतापर्यंत काय मागितलं नाही, एक इच्छा आहे पूर्ण कर. हात जोडून उभा आहे, सांगितले, ए हलसिद्धनाथा ऐक, ए हलसिद्धनाथा ऐक, ए भगवंता ऐक, अरे माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, ज्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी. हे बिरुद सुंदरा मातेने मागितलं आणि त्याच बिरुदाग्रास्त भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, आणि माझ्या मामांचा जन्म आहे चार वाजून तेवीस मिनिटाचा. बोला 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 मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने.
सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, आणि मामांचा जन्म आहे चार वाजून तेवीस मिनिटाचा. चार वाजून तेवीस मिनिटांनी जन्माला आले. ज्या देवाच्या भगवंताच्या दरबारात बसला त्या मामांचा अधिकार ऐकून जागड्या. मामा जन्माला आले ते सामान्य नाही. तिथीनुसार सांगितलं सुरुवातीला, लक्ष देऊन ऐकायचं आजचं कीर्तन. जन्माला आले ते सामान्य नाही. जन्माला आल्यानंतर मामांनी अनेक चमत्कार केले होते, पण मी प्रत्येक ठिकाणी सांगून जातो. तुम्ही तुम्ही बाबा आठ नऊ वर्षे बरोबर का आजचं नऊ वर्ष झालं तुम्ही कीर्तन ऐकताय मामांच्या चरित्रावरती, मामांच्या दरबारात किंवा इरीवारी तुम्ही कीर्तन ऐकत असाल. मी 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 जरा आज वेगळं सांगून जातो गड्या. बाळूमामांचं चमत्कार तुम्ही ऐकलं मामा जन्माला आल्यानंतरचं, पण मी थोडंसं अलीकडचं सांगतो. मामाने जन्माला यायच्या आधी सुद्धा चमत्कार केले होते. तो म्हणचाल महाराज माणूस जन्माला यायच्या आधी काय करल, जन्म आईच्या पोटात काय करतोय माणूस तो? पण ऐका, हा मामाचा दरबार आहे. मामा ज्यावेळी आईच्या गर्भात होते ना त्यावेळी सुंदरा मातेला डोहाळे लागायची. ते आपल्या पतीला हाक मारायचे, आहो होय वा इकडे या. का ग सुंदरा, आज माझी इच्छा या. काय इच्छा आहे? म्हणे मला का नाही, आज का नाही, आज का नाही डोहाळे लागलेत. काय डोहाळेत? म्हणे आज मला का नाही, मला का नाही नंदीवर बसायचं. काय डोहाळे लागतात? नंदीवर. का नंदीवर बसायचंय? का तर पोटात भगवान संत बाळूमामा, कुठल्या देवाचा अवतार? शंकराचा. आणि शंकराचं वाहन काय? असा करंट लागू द्यावायच पटपट. हा लक्ष द्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी डोहाळे लागले, आहो ऐका, हा त्यावेळीचे डोहाळे ना आताचे, आता माती खायचं डोहाळे लागतात म्हणून लेकरं बी मातीच खाते, ती ध्यानात ठेवा. डोहाळे सुद्धा चांगले लागले पाहिजेत गड्या. ऐका, डोहाळे लागायचे, आहो इकडे या, आणि आहो म्हणायच्या बर का, आ होय व, पण कधी म्हणायच्या? तेव्हा, तेव्हाचा काळ होता. काय होय व कधी बाबा? तेव्हा. आता होय र आलं या. त्यांचं तरी काय बिचारा पती परमेश्वर मान नको होय त्याचा. असू द्या चला, हे जगबुडीकडे चाललंय बाबा, खऱ्याला किंमत नाही, खोटं पुढं आलं या. ऐका, त्यावेळी हाक मारली, आहो इकडे या. का ग सुंदरा, माझी इच्छा आहे, मला डोहाळे लागली. काय म्हणे? मला का नाही, आज का नाही, आज का नाही स्मशानात जायचंय. बाबा माणूस स्मशानात कधी जातो? आमच्या बारामतीकडे माणसं मेल्यावर जाळतात. तर माणसाला आम्ही काय पाकिस्तानमधून आलोय? आपल्या इकडे माणसं मेल्यावर जाळतात, बरोबर का? त्या जिवंतपणी जायचं म्हणायच्या का? तर पोटात संत बाळूमामा शंकराचा अवतार. मी मगाच सांगितलं भगवान शंकर स्मशानाचा राजा. असे अनेक डोहाळे लागले. तर नंतर मामा जन्माला आले. जन्माला आल्यापासून मामाने अनेक चमत्कार केले होते. मामा करतात काय सांगून झाला ऐका. ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद मामामध्ये, पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद मामामध्ये. अरे चालता न येणाऱ्याला चालवतात, बोलता न येणाऱ्याला बोलवतात, निपुत्रिकाला संतान देतात नवे नवे, मेलेल्याला सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणाची असेल तर संत बाळूमामाची. विठ्ठल विठ्ठल.
महाराज चालताना येणाऱ्याला चालवलं, बोलताना येणाऱ्याला बोलवलं, काय पुरावा? संत मामाने अनेक चमत्कार केलेत बरं का, पण मला वेळेचं बंधन, मी धावतं सांगत असतोय, ऐका. चालताना येणाऱ्याला चालवलं, बोलता न येणाऱ्याला बोलवलं, बोलता न येणाऱ्याला बोलवलं कसं काय? बाबा ग्रंथामध्ये तर अनेक प्रसंग आहेत, पण माणसाला ग्रंथातलं ऐकण्यापेक्षा जरा प्रत्यक्षातलं ऐकाय बरं वाटतं. सात नंबर पालखी घाटाच्या वरती शिंगणापूरच्या पलीकडं त्या भागामध्ये माझी नेहमी कीर्तन त्या पालखीवरती आहेत बाबा. तिथं एक लेकरू या, लहानपणापासून त्याला बोलताच येत नव्हतं. आठ महिने झालं ते मामांच्या सेवेत या, मामांच्या तळावरचा कन्या आंबिलाचा प्रसाद खातं या, तदनंतर मामांच्या मेंढ्या राखतं या. ह्या मामांच्या सेवेची ताकद एवढी मोठी आहे, ज्या शब्दाचा उच्चार होत नव्हता त्यापेक्षा खडा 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 ते बोलू लागले. ही ताकद मामांची ऐका, हे सामर्थ्य मामांचं. चालताना येणाऱ्याला चालवलं कसं काय महाराज? चार नंबर पालखी आमच्या बारामती भागामध्ये, इंदापूर भागामध्ये तीन चार वर्ष झालं फिरते. त्या ठिकाणी सांगोलचे कोळेकर पाहुणे आहेत आमचे, कोले कोळेकर मामा सांगोलचे, त्यांना अर्धांग वायू झाला होत्या, अर्ध्या अंगातून वारं निघून गेलं होतं बघा. आणि ग्रंथामध्ये सुद्धा मारुती भोसले नावाचा एक भक्त आहे मामाचा, त्याला अर्धांग वायू झाला होता, त्याचा सुद्धा मामाने बरा केला. पण मी प्रत्यक्षातलं सांगतोय पुराव्यासहित समोरचं ऐका. त्या चार नंबर पालखीवरती कोळेकर सांगोलचे मामा आहेत, त्यांना अर्धांग वायू झालाय, अर्ध्या अंगातून वारं निघून गेलं या, चालतंय ना, बोलताय ना, खाताय ना, पेताय ना. डॉक्टरांनी सांगितलं होईल एवढा इलाज आम्ही केला या, आता काय करा तुम्ही, होईल एवढा इलाज आम्ही केला, पण आता आमच्याच्यानं काय आता हे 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 पेशंट बरं होत नाही, तुम्ही ह्यांना घरी घेऊन जा. काय सांगितलं? ह्यांना घरी घेऊन जा. आणि काय करा आता, फक्त कुणा विश्वास ठेवा, माणसावर, माणसासारखी गद्दार जात नाही दुसरी, देणार ठेवा. <laughs> माणसावर नाही कुणा, तो का म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्र बास, देवाशिवाय सुटका नाही.
एका चक्रपाणी वाचून
डॉक्टर सुद्धा शेवटी कुणा विश्वास ठेवायला होतं ते देवा, देवाशिवाय पर्याय नाही गड्या, आपल्याला मान्यच करावं लागल. आणि बाबा ते म्हणले आता पेशंट घरी घेऊन जा. डॉक्टर म्हणले एकेकाळी हे पेशंट दगावू शकतंय. साडेचार लाख रुपये खर्च केलाय दवाखान्याला. आणि घरी घेऊन येत असताना त्या कोळेकर मामाने सांगितलं, अरे काय करू नका, फक्त मला मामांच्या तळावण्या नका नेऊ घरी. बघा, विश्वास आणि श्रद्धा, तुम्ही ज्या देवाची भक्ती करताय त्यावरती विश्वास आणि श्रद्धा पाहिजे. देव हा विश्वास, श्रद्धा आणि प्रेमाचा आणि भावाचा भुकेला आहे बरं का, बाकी काय लागत नाही. ज्या वाटेने तुम्ही चाललाय त्या वाटेने कितीही काटा असू द्या, विश्वास असला पाहिजे. माझा मामा त्या काटेची फुलं केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या वाटेने चाला गड्या. हा आदमापूरचा भगवंत असा आहे, जर तुमची भक्ती मनापासून असेल ना तर तुमच्या पायाखालच्या काट्याची फुलं केल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद संत बाळूमामाची. फक्त विश्वास आणि श्रद्धा आपली दृढ पाहिजे बरं का, नाही तर उगा उगा ते मनात भाव असला पाहिजे हो. देवाच्या पुढे हात जोडा पण मनामध्ये भाव ठेवा. ते आपण सहज म्हणतो मने नाही भाव आणि देवा मला तो काय वडापाव आहे वय तसा पावायला, तसा तसा पावतो वे तवा देव अजिबात नाही गड्या. अगोदर भक्ती पाहिजे, निष्ठा पाहिजे आणि मग हात जोडा, प्रयत्नाला देव साथ देत असतो. ऐका, त्या मामाने सांगितलं, अरे ऐका, जर मी मरणार आहे ना मला मामांच्या तळाव न्या, येऊ द्या मरण पण मामांच्या तळाव येऊ द्या मला. जर मला मरण द्यायचं असेल फक्त मला संत बाळूमामा द्यावा. बघा विश्वास आणि श्रद्धा किती असते. त्या कोळेकर मामाला तळाव आणण्यात आलं. तळाव आणल्यानंतर बाबा तळाव जे मेंढके आलेले असतात का नाही सेवेला, ते खरंच सेवेला आलेले असतात बरं का. आणि सेवा म्हणजे काय बाळूमामांची असते, खरंच सांगू का, सेवा म्हणजे काय, कुठल्या गोष्टीला तुच्छ न लेखणं याला म्हटलं जातं सेवा. मामांच्या मंदिरावरती, मामांच्या तळावरती पडल ती सेवा करणं याला म्हटलं जातं सेवा. कुठलीही असू द्या, सेवेला महत्त्व असतं. या दरबारात फक्त सेवेला किंमत असते. बाबा तुम्ही बाळूमामांचा तळ इथं आला होता नऊ वर्षापूर्वी आणि नेहमी पालखी येतात. बाळूमामांच्या पालखीवर आतापर्यंत कोण कोण गेले हात वर करा बरं. कुठली पालखी असू द्या, किती नंबर, एक ते अठरा पालख्यापैकी कोण कोण गेले? हा घ्या खाली आता. बाबा तुम्ही बाळूमामांच्या पालखीवर गेल्यानंतर बघा सेवेला मामांच्या दरबारात किती महत्व आहे. पालखीवरती गेल्यानंतर आरती झाल्यानंतर पहिली पंगत कुणाची असते हो? मेंढक्याची. कुणाची? मेंढक्यांची. का हो मेंढक्याची पंगत असेल का म्हणून? ऊन म्हणत नाही, ताण म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही. उभ्या पावसात मेंढ्या राखतायत, उभ्या उन्हात मेंढ्या राखतायत. असल्या थंडीत अकरा वाजल्या तरी थंडी वाजते दिवसाच्या, तरी मेंढ्या राखतायत. तन मन धनाने मामांची सेवा करतायत बाबा. म्हणून मामांच्या दरबारात सेवेला किंमत आहे. म्हणून पहिला मान जेवणाचा कुणाला आहे? कुणाला आहे? मेंढ. आम्ही त्या दिवशी एका पालखी म्हणलं आम्ही बुवा आहे, आम्हाला बसू द्या. ते म्हणले मागं सरा, मागं सरा, फुकाट आलाच होय र, मागं सरा म्हणले. पहिला मान मेंढक्याला, नंतर वारकरी, नंतर महिला पुरुष बसतील. मामाला सांगायचं काय, पहिला मान कुणाला दिलाय? सेवकऱ्याला. इथं फक्त सेवेला किंमत असते. हा मामांचा दरबार आहे. ऐका, एका एका मेंढक्यानं त्या मामाला उठवावं, एका मेंढक्यानं पाणी पाजवावं, एका मेंढक्यानं चालायला शिकवावं. असं करत करत कन्या आंबिलाचा प्रसाद मामांच्या तळावरचा खाल्ला. बाबा सहा महिन्यानंतर त्या कोळेकर मामांचा हात उचलला, आठ महिन्यानंतर पाय उचलला, एका वर्षानंतर ते काठीवरती चालू लागले. आणि आजची खरी परिस्थिती पाहायला जाल ना, ज्याला डॉक्टर सुद्धा म्हटलाय हा माणूस जगू शकत नाही, अरे ज्याला डॉक्टरांनी सुद्धा नो गॅरंटी दिली ना, तोच माणूस आज माझ्या बाळूमामाच्या कृपेने रोज मेंढ्या राखतो. यापेक्षा महिमा काय सांगू, यापेक्षा महिमा काय सांगू. ज्याला डॉक्टर म्हणतोय हा माणूस मरल, तो माणूस माझ्या मामांच्या प्रसादाने आणि कृपेने रोज मेंढ्या राखतो. या ही ताकद संत बाळूमामांचे बाबा.